वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकाराम महाराजांच्या ओळी आपण कधी लक्षात घेत नाही, परंतु त्या लक्षात घ्यायला पाहिजे. अशी प्रथा आहे आमच्याकडे. लग्नानिमित्त व वाढदिवसानिमित्त आम्ही झाड लावतो.
आमच्या गावातली कुठली मुलाचं किंवा मुलीचं लग्न असलं तर आम्ही त्या मुलीच्या विदाईच्या वेळेस आम्ही ते झाड त्या नवरदेवाकडनं नवरीकडनं आम्ही लावून घेत असतो. त्यामुळे काय होतं की त्या आईवडिलांची त्या झाडाच्या मागं एक भावना जोडली जाते की माझ्या मुलीच्या विदाईचं, कारण की भावनिक प्रश्न असतो त्या मागं. तर ते आईवडील त्या झाडाला खूप मोठं करतायत, चांगल्या पद्धतीने पाणी टाकतात, त्याला संरक्षण जाळीचा खर्च ते देतात.
मतलब first starting of my marriage हमने प्लांटिंग की ट्री, सो अच्छा था। और वो जैसे हमारे ईयर्स बढ़ते जाएंगे वैसे वैसे वो झाड़ भी बढ़ता जाएगा।
त्यानंतर आमच्या गावात जर कोणी व्यक्ती शांत झालं, स्वर्गवासी झालं, तर आम्ही त्यांच्या आठवणीमध्ये झाड लावतो.
हे आमच्या आजोबांच्या स्मरणार्थ लावलेलं आहे. आजोबा 82 वर्षाचे होते ना, त्यांचे स्वर्गवास झाला होता.
आता माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने झाडं लावायचे आलो. तो मुलगा 25 वर्ष होईल तेव्हा झाडंही 25 होतील.
आजकाल झाडांचे वृक्ष तोडीचे प्रमाण वाढले असून लोक सर्रास त्यांच्यावर कुऱ्हाडी चालवत आहेत, तर याला आळा घालणे आवश्यक आहे आणि वृक्षारोपण हे गरजेचे आहे.
आजपर्यंत आम्ही हे उपक्रम जेव्हापासून चालू केला आहे तेव्हापासून आम्हाला 300-350 झाडं आम्ही आजपर्यंत चांगल्या प्रमाणे संगोपित करत आहोत.
आपण दरवर्षी एक एक झाडसुद्धा वैयक्तिक स्तरावर लावले तरी एका गावात एक जंगल तयार होईल. म्हणून झाडे लावा झाडे जगवा हे धोरण सगळ्यांनी स्वीकारावे हीच विनंती.